त्याने जामखेड आणि कर्जत तालुक्याच्या भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या प्रचाराच्या नियोजनाची बैठक आज या ठिकाणी पार पडली. त्याचा पहिला टप्पा म्हणून आज जामखेडला माननीय आमचे नेते प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही बैठक जामखेडला पार पडली. उद्या 11 वाजता कर्जत येथे बैठक आहे आणि यामध्ये कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत या मधल्या कालावधीमध्ये जे काही विषय त्यांच्या मनामध्ये होते त्यांनी त्या बैठकीच्या दरम्यान मांडले आणि ते विषय मांडल्यानंतर त्याचं उत्तर देखील त्यांना एक सकारात्मक देण्यात आलं आणि मग एकजुटीने प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या उमेदवाराच्या साठी पूर्ण भारतीय जनता पार्टी जामखेड तालुका एकत्रितपणे उभी राहणार आणि अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार कसा निवडून येईल किंवा कसं मागचं मताधिक्य अधिक जास्त होईल यासाठी प्रयत्न सगळेजण करतील असं सगळ्यांनी त्या ठिकाणी एक मान्यता दिली.
अशा बैठका सर्व तालुक्यांमध्ये घेतल्या जाणार आहेत का?
ज्या ज्या ठिकाणी असं वाटतंय की मागच्या काही कालावधीमध्ये जिथं जिथं विसंगती दिसत आहे किंबहुना जिथं जिथं कळत न कळत लोकांच्या मनामध्ये शंका असतील अशा ठिकाणी बैठका लावून त्या शंका फार मोठ्या नव्हत्या, फक्त थोडेफार गैरसमज एवढ्या मोठ्या राजकीय प्रक्रियेमध्ये होतात, ते दूर करण्याचं काम संघटनेचं हे लोकप्रतिनिधी या नात्याने माझंही आहे आणि त्यांचं समाधान झाल्यावरच ते खरं चांगल्या पद्धतीने माझ्यासाठी पण काम करू शकतील आणि म्हणून तो आज विषय संपलेला आहे. आणि आज जामखेड तालुक्यातला समन्वय जो काही आमचे नेते माननीय फडणवीस साहेबांच्या समवेत बैठक जी माननीय पालकमंत्री असतील आणि शिंदे सरांची झाली होती त्यानंतर हा समन्वयाचा जो सिलसिला होता तो आज पूर्ण झाला आणि आता संघटन पूर्णपणे मजबूतीने लोकसभेला तयारीला लागलेला आहे.
महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, भाजप अंतर्गत आपला विषय सुरू आहे. इतर जे दोन पक्ष आहेत त्यामध्ये अशी परिस्थिती आहे की सगळा एकोपा आहे.
कोणत्या पक्षामध्ये?
महायुतीच्या सगळ्या.
महायुती.
महायुतीमध्ये शिवसेनेचाही मेळावा झाला आहे, तेही सगळे एकत्रित होते, तिथेही काही थोडेफार प्रमाणात काही कार्यकर्ते असतील ज्यांचं आपण मनामध्ये असलेल्या शंका दूर केल्या. राष्ट्रवादीचं आज अहिल्यानगर शहराचा मेळावा आहे संध्याकाळी आज आणि 4 तारखेला जिल्ह्याचा मेळावा आहे. त्यामध्ये खरं पक्षाच्या रचनेमध्ये किती लोक नवीन समाविष्ट झालेत, किती नवीन पदाधिकारी आलेत, या सगळ्या गोष्टीचा खुलासा शेवटी जो व्यक्ती स्टेजवर येईल तेव्हा त्याची भूमिका तो स्पष्ट होईल आणि मग ती जनतेपुढं आल्यावर त्याच्या पुढं खरं तर कळेल की महायुती म्हणून हे तिन्ही पक्षाचे खरं प्रामुख्याने नेते जिल्ह्यातले कोण आहेत हे आता शिवसेनेचं झालं, भाजपचं झालं आणि म्हणून आता राष्ट्रवादी राहिले, ते मला वाटतं 4 तारखेपर्यंत स्पष्ट होऊन जाईल.
थोडी कसरत करावं लागते का, म्हणजे ऐन लोकसभेच्या निवडणुकीत महायुती असेल किंवा स्वपक्षातले काही कार्यकर्ते असतील?
नाही, कसरत करावी लागत नाही. हा भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचं वैशिष्ट्य आहे की यामध्ये एकदा आमचे नेते माननीय फडणवीस साहेब असतील किंबहुना सगळ्यांचा उद्देश एकच आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्यासाठी सगळेजण एक आहेत आणि सगळेजण एकत्रितपणे त्यांच्यासाठीच पळणार, ही भूमिका भारतीय जनता पार्टीच्या किंवा महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. आणि म्हणून यामध्ये फार काय कष्ट करावे लागतात असंही नाही, पण एक खासदार या नात्याने माझी नैतिक जबाबदारी आहे की जर संघटनेमध्ये कुठल्याही प्रकारे समज गैरसमज निर्माण झाले असतील तर ते दूर केले गेले पाहिजेत आणि ते आता दूर झाले.
प्रचाराचा अधिकृत शुभारंभ झाला आहे का होणार आहे? कोणते नेते येणार आहेत त्यासाठी काय त्याचं नियोजन?
प्रचाराचा शुभारंभ फार अगोदरपासून झालेला आहे, त्याच्यासाठी काही वेगळा नारळ आम्हाला फोडायची आवश्यकता नाही. फॉर्म ज्या दिवशी भरू त्या दिवशी तो प्रचाराचा नारळ आहे.
काल जयंत पाटील आले होते, त्यांनी काल भाषणात बोलताना बरीच टीका केली की खासदार 5 वर्षात दिसली नाही, लोकांना फोन उचलत नाही वगैरे वगैरे असे अनेक टीका करण्यात आले.
त्याला काय उत्तर द्यायचं? जे व्यक्ती जिल्ह्यातला नाही त्याला काय उत्तर देणार? ते कधी आलेच नाही. <laughs>
सर्वच व्यक्तींनी केला काल, म्हणजे जेवढे वक्ते होते नगर जिल्ह्यातील असतील, बाहेरचे जिल्ह्यात.
देऊ ना आम्ही, आमची सभा झाल्यावर आम्ही त्याचे उत्तर देऊ ना. आमचे कार्यकर्त्यांनी अजून भाषणं केले कुठे? आमचे कार्यकर्त्यांचे भाषणं होतील, आम्ही त्यांचं उत्तर देऊ. अजून आमच्या सभा सुरू होऊ द्या. मी अगोदरही बोललो की टीकेचं उत्तर हे सभेच्या माध्यमातून दिलं जातं. मीडिया टीकेच्या उत्तराला द्यायचं माध्यम नाही. मीडिया हे आमचं निरोप तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम आहे. जे भाषणं व्यासपीठावरून केले गेले त्याचं उत्तर व्यासपीठावरच दिलं जाईल.
प्रतिस्पर्धी उमेदवारांनी संवाद यात्रा काढलेली आहे. आपल्याकडून असा काही प्रयोग होणार आहे का, कसा असणार आहे काय?
प्रत्येकाची आपली आपली राजनीती आहे. मी रणनीतीची जाहिरात करत नाही.
पण प्रतिस्पर्धी उमेदवारांनी म्हणलं आहे की म्हणजे प्रेसमध्ये देखील आपल्यावर टीका केलेली आहे, दडपशाही केली जाते, वेगवेगळे प्रयोग केले जातात, सामदंड दामदंड भेद.
मी तुम्हाला काय म्हटलं, प्रत्येकाची आपली आपली वैचारिकता रणनीती आहे. रणनीती प्रेस हे आरोपाचं माध्यम मी वापरू शकत नाही, मी वापरत नाही. प्रेस ते माध्यमच नाही. प्रेस हे माध्यम जनसामान्य माणसाच्या समज गैरसमज दूर करण्यासाठी आहे.
आम्हाला पत्रकार परिषदपेक्षा मोठी जनसभेची सवय, जनसभेमध्ये आम्ही आमचं उत्तर देऊ.
म्हणजे पत्रकार परिषद किंवा माध्यम नसेल, पण Social माध्यमामध्ये जे सुरू आहे, म्हणजे वॉर सुरू आहे सध्या, त्याच्याकडे कसं पाहता?
मी Social मीडिया वापरत नाही, त्यामुळे वॉर काय चालू आहे, खाली कार्यकर्त्यांमध्ये स्पर्धा असेल समजा, तर कार्यकर्त्यांना विचारून घेतो तुम्ही सांगितल्यामुळे की काय नेमकी वॉर चालू आहे तुमच्या, मग आज कळालं मला.
पण गंभीर आरोप केले जात आहेत, वेगवेगळे गंभीर आरोप केले जात आहेत दडपशाहीचे, थेट जीवानिशी संपवण्याचा देखील प्रयत्न झाला असं देखील ते म्हणतात.
बरं, मग ठीक आहे, मी काय ऐकलं नाही बाबा, म्हणजे पाहावं लागेल तुम्हाला, बाईट द्या, दाखवा मी प्रेस झाल्यानंतर.
आपला प्रचार पुढं आलेला आहे आणि रामभाऊ पण इच्छुक होते खासदारकीला, त्याबद्दल काय?
नाही, यामध्ये मी अगोदरही आणि आजही सर्वसामान्य कार्यकर्त्यांपुढं मांडलेलं आहे की हा मनाचा मोठेपणा फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये पाहायला मिळू शकतो की उमेदवारीसाठी इच्छुक असल्यावर देखील पक्षाने माझ्यासारख्या एका परत तरुण व्यक्तीला दुसऱ्यांदा संधी देणं आणि ती मनाचा मोठेपणा दाखवत स्वीकार करत परत कामाला लागणं हे भारतीय जनता पार्टीचंच DNA असलेला व्यक्ती.
तर ती काय नाराजी होती आणि आपण कशी दूर केली?
आमचे कौटुंबिक प्रश्न आहेत, आम्ही आमच्या कुटुंबाचे प्रश्न कुटुंबामध्ये ठेवतो, ते कुटुंबाने मांडले गेले, ते सोडवले, विषय संपला. घरगुती प्रश्न समाजापुढे आणण्याचा आमचा स्वभावच नाही, त्यामुळे आमचे
पक्षाचा विषय होता ना, पक्षाचा विषय होता ना.
पक्षाचा नाही, कुटुंबाचा, पक्ष कुटुंब आहे, त्यामुळे पक्षापेक्षा कुटुंबाचा विषय होता. भाऊबंदकी आमच्या आम्ही आमच्यामध्ये मिटून घेतला, विषय संपला. तर शिंदे साहेब.
भेटलं
ते आता तुम्ही खूप जुना शब्दप्रयोग आणला परत. लेटेस्ट सांगा काहीतरी.
नाही पण आता
नाही, आता तुम्ही एकंदरीत आढावा घेतला सगळा.
तुम्ही इच्छुक होतात उमेदवारीसाठी, आता एकंदरीत सगळे जे मतभेद होते ते मिटलेत का आणि तुम्ही कामाला देखील लागलेले आहे?
अहिल्यानगर 37 या मतदारसंघाचे अधिकृत भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना 13 मार्च या दिवशी घोषित केल्याच्या नंतर निश्चितच संपूर्ण 6 विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांच्या गाठी भेटी दौरे सुरू आहेत आणि त्या माध्यमातून आज जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची प्रचार नियोजनाची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपली आपली मतं मांडली, काही व्यूहरचना देखील सांगितल्या, काही गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आलेला अनुभव देखील शेअर केला आणि या अनुभवाच्या अनुषंगानं माननीय खासदारांनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घेऊन त्याच्या समाधान होईल अशी उत्तरं देखील दिली. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही जवळपास 3 तास बैठक झाली आणि या 3 तासाच्या बैठकीमध्ये जामखेड तालुक्यामधून पूर्वी मिळालेल्या लीडपेक्षा यावर्षी अधिकच्या प्रमाणामध्ये लीड देण्याचं सुतोवाच सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक सुरामध्ये या बैठकीमध्ये काढला. निश्चित स्वरूपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी यांना देशाचं पंतप्रधान करण्यासाठी जो पार्टीचा, पक्षाचा आणि नेतृत्वाचा आदेश आहे तो जामखेड तालुक्याच्या कार्यकारिणींनी, पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी एक सुरामध्ये सांगितलं की आम्ही या वर्षी या पंचवार्षिकला गेल्या वेळेसपेक्षा जास्तीचं मताधिक्य देऊन आपण खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना निवडून आणू. ओके.